हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रणाली तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज माझ्या ब्लॉगची सुरुवात नरक चतुर्दशीपासून होते. नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करत असतात, त्यामुळे मी पण माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना उटणं लावून छानपैकी आंघोळ वगैरे झाली त्यांची, नंतर त्यांना ओवाळून घेतलं. मस्त असं आमची दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर सायंकाळला थोडंसं दिवाळीच्या शॉपिंगसाठी गेलो होतो आम्ही. त्या वेळात माझ्या पोरीला आम्ही मावशीकडे सोडलं होतं. तिच्या मावशीची आणि तिची मस्ती, ती इतकी छानपैकी मावशीला मेहंदी काढू देत होती, ते बघून इतकं कौतुक वाटलं, तिचं आम्ही व्हिडिओ कॅप्चर केला. नंतर बाहेर येऊन बघितलं, इतकं सुंदर दिवाळीचं असं वातावरण झालं होतं सगळीकडे, असं पूर्ण गल्लीमध्ये लाईटिंग हे ते सगळं खूप छान. आणि त्यानंतर आम्ही थोडे फटाके आणले होते. फटाके स्पृहाला तिची पहिली दिवाळी असल्यामुळे तिला फटाके आम्ही फुलझडी लावून दाखवली. ती घाबरत होती, खूप घाबरत होती. त्यानंतर दिवाळीची पहाट उजळली. त्या त्या सगळ्या दिवाळीच्या पहाटचा आपण किती दिवसापासून तयारी करत असतो आणि तो दिवस उजाळला की खूप कामं असतात, खूप धावपळ असते. पूजेचा वेळ एकदम छोटासा असतो, पण दिवाळीची साफसफाई, त्याच्यामागे फराळाचं सगळं असं करण्या करण्यात कितीतरी दिवस आपले निघून जातात. दिवाळी येते आणि जाते, पण आपण तयारीत किती आधीपासून लागतो, बाप रे बाप. सकाळी छान छान गोड गोड देवाला उटणं लावलं, देवाला पण ओवाळलं. आम्ही आमच्याकडे नेहमी देवाला पण उटणं लावतो, देवाला पण ओवाळतो, जसं माणसांना करतो तसं सगळ्या देवांना पण करतो. आणि छान अशी देवपूजा केली, मनाला देवपूजा केली की खूप मस्त प्रसन्न वाटतं. त्यानंतर दिवाळीची पूजा ही संध्याकाळची असते. दिवाळीचा नैवेद्य संध्याकाळचं दाखवावं लागतं. मग सकाळी तर आपल्या पोटात काहीतरी असायला हवं. सकाळीसाठी मग आम्ही साधा स्वयंपाक करतो, साधी बेसन पोळी का होईना पण आधी जेवण करतो. आधी साधा स्वयंपाक केला, त्यानंतर मग दिवाळीचा स्वयंपाक केला. त्यानंतर दुपारी छान मस्तपैकी अशी रांगोळी काढली, घरात थोडंफार फुलांचं डेकोरेशन केलं, दिवे लावले. पूजा दिवे लावायला भरपूर असा वेळ लागतो. आणि दिवाळी म्हटलं की सर्वांना उत्साह असते, लहानांपासून मोठ्यापर्यंत. आणि प्रत्येकजण मोठं झाल्यावर एकच म्हणते की आधीसारखी मजा दिवाळीला नाही. पण आपण जेव्हा नवीन म्हणजे लहान असतो तेव्हा आपण नवीन अनुभवतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप छान वाटत असते. असो, पण तरीही दिवाळी हा दिवाळीसारखा सण खूप मज्जा देऊन जातो. त्यानंतर आम्ही मग पूजा केली. पूजा करून घरची पूजा पूर्ण आटोपली. त्यानंतर मग क्लिनिकला पूजा केली. क्लिनिकची पूजा झाल्यानंतर घरी आलो. घरी आल्यावरती थोडेफार फटाके उडवले. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मस्त असं छानपैकी जेवण केलं. अशी आमची दिवाळीचा दिवस गेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान छान कमेंट्स करा. Thanks for watching.